भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजी री री.
लोकमाता पहिली धनगराची हजी जी, लोकमाता पहिली धनगराची हजी जी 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 जी.
बऱ्याच वर्षांपासून आदरणीय रजनीताई सावकारे या संजूभाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच अशा प्रकारचे समाज उपयोगी महापुरुषांचे कार्यक्रम घेत असतात. मागेही रजनीताईंनी महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचे सजीव देखावे आपल्याकडे स्टार लॉनवर समाजासाठी दिलेले होते. त्याच्यानंतर आतासुद्धा अहिल्यादेवी होळकर यांचे सजीव देखावे व कार्यक्रम रजनीताई सावकारे या घेत आहेत. मी सर्वसामान्य लोकांना आवाहन करेल की या आपल्या महापुरुषांच्या इतिहासाबाबत आपल्या मुलांना माहीत पडायला पाहिजे, म्हणून सर्वजण आपल्या मुलांना घेऊन त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला आवर्जून या. आवर्जून जर तुम्ही आले तर त्यांचा इतिहास काय, महापुरुषांनी कसं केलं, काय केलं हे सर्व त्यांना समजेल आणि त्यांच्या जीवनामध्ये या सर्व गोष्टींचा नक्कीच आपल्या मुलांना मुलींना फायदा होईल. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना आव्हान करतो, अतिशय चांगला सुंदर असा कार्यक्रम, सजीव देखावे असलेला कार्यक्रम रजनीताई सावकारे यांनी संजूभाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली आखलेला आहे. आपण सर्वांनी उपस्थिती द्यावी ही नम्र विनंती.
राजाला राजान जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. येतो वारकात कान भाळाभरी, शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले काहमनी खातोची, कंचा कळवी करू माझे, आमच्या भाराने नाचती. राजाला राजान जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.